इस्रायल आणि इराण यांच्यातलं युद्ध हे महायुद्धात परावर्तित व्हायला वेळ लागणार नाही, कारण इस्रायलला अमेरिका, ब्रिटन आणि फ्रान्स यांनी मदत केली तर त्यांच्यावरही हल्ला करू असा इशारा इराणनं दिलाय. त्याला अमेरिकेनंही प्रत्युत्तर दिलंय. मध्य आशियातले आतापर्यंतच्या संघर्षाचे लष्करी परिणाम अमेरिका आणि युरोपनं सोसलेत, त्यामुळे पुन्हा एकदा संघर्ष टोकाला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही.
इराणवर झालेल्या हल्ल्याशी अमेरिकेचा काहीही संबंध नाही. जर इराणनं आमच्यावर कोणत्याही प्रकारचं आक्रमण केलं तर अमेरिकन सैन्य सर्व शक्तीनिशी अभूतपूर्व पद्धतीने तुमच्यावर तुटून पडेल. पण आम्ही इराण आणि इस्रायल यांच्यात अगदी सहज समझोता घडवून आणू शकतो, जेणेकरून हा रक्तरंजित संघर्ष संपेल.
अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी स्पष्ट सांगितलंय, जर आमच्या लष्करी आस्थापनांना धक्का लावला तर अमेरिका सर्व शक्तीनिशी इराणला धडा शिकवेल. इराण इस्रायलमध्ये सुरू झालेल्या संघर्षात इराणनं अमेरिका, युके आणि फ्रान्स यांना धमकी दिली आहे. जर या तिन्ही देशांनी या संघर्षात ढवळाढवळ केली तर मध्य आशियातील या तिन्ही देशांच्या लष्करी तळांना लक्ष्य केलं जाईल. एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून मध्य आशियातील देशांमध्ये टप्प्याटप्प्यानं संघर्ष तीव्र होत गेलाय. मध्य आशियातील तेल साठ्यांमुळे अमेरिकेचे या देशांशी आर्थिक हितसंबंध होते. तेलाच्या अर्थकारणापासून अमेरिका आणि मध्य आशियातील राजकारण आणि तेथील इस्लामिक राजवटींमध्ये कधी उघड उघड तर कधी छुप्या पद्धतीनं हस्तक्षेप करत आली आहे. एकोणीसशे नव्वद मध्ये इराकचे राष्ट्राध्यक्ष सद्दाम हुसेन यांनी कुवेतमध्ये हल्ला चढवला. साधारण सात महिने कुवेतमधील बहुतांश भागावर सत्ता मिळवली. संहार टाळण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या संयुक्त सैन्यानं सद्दाम हुसेन यांना धडा शिकवला आणि कुवेत स्वतंत्र झाला. याच युद्धाच्या निमित्तानं अमेरिकेनं मध्य आशियात लष्करी प्रवेश मिळवला. दोन हजार तेवीसच्या अमेरिकन सैन्य मुख्यालय पेंटागनच्या रिपोर्टनुसार कुवेतमध्ये अमेरिकेचा सर्वात मोठा लष्करी तळ आहे.
अमेरिका युद्धात डायरेक्ट सहभाग घेणार नाही याची काळजी अमेरिका आणि इराण या दोन्ही बाजू घेतील आणि त्याला दोन तीन कारण आहेत. कारण सगळ्यात महत्त्वाचं असं की ट्रम्प साहेबांनी मतं मागताना इलेक्शनच्या आधी आणि निवडून आल्यावर सुद्धा हे परत परत सांगितलेलं आहे की मी एक प्रकारचा शांतीदूत आहे, मला युद्ध नको आहेत, मी सर्व युद्ध जगातली थांबवीन. आणि त्याप्रमाणे त्यांनी रशिया आणि युक्रेनच्या राष्ट्राध्यक्षांशी बऱ्याच वेळा संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्याचा परिणाम उलटा झाला. युक्रेननी काही दिवसापूर्वीच एक खूप मोठा हल्ला रशियावर केला. त्यांनी इस्रायल आणि इराणच्या राष्ट्राध्यक्षांबरोबर सुद्धा संवाद साधण्याचा प्रयत्न केला, त्याचाही परिणाम उलटा झालेला आहे. आणि हे गेले दोन तीन दिवस आपण जे बोलतोय हल्ला आणि प्रतिहल्ला इस्रायल आणि इराणमध्ये ते सुरू झालंय. तर आता जर का अमेरिकेने डायरेक्ट सहभाग घेतला तर असं होईल की आत्तापर्यंत ट्रम्प साहेब जे जे बोलले, जो जो स्टँड घेतला त्याच्याबरोबर विरुद्ध ॲक्शन ते घेत आहेत असा त्याचा अर्थ होईल. आणि मला नाही वाटत त्यांना ती इमेज आपल्या अमेरिकन सिटीजन्स समोर, आपल्या मतदात्यांसमोर तयार कर. इराणला माहिती आहे की अमेरिकेची मिलिटरी पॉवर, इकॉनॉमिक पॉवर, आर्थिक परिस्थिती किती जबरदस्त आहे आणि त्यांना इस्रायलच जड जाणार आहे. तुम्ही जर का त्यांची इराण आणि इस्रायलची हेड टू हेड कंपॅरिझन केली मिलिटरी कॅपॅसिटीची, त्यांना इस्रायलच जड जाणार आहे. ते खूप प्रयत्न करतील की अमेरिका डायरेक्ट अजून त्यांची पॉवर त्याच्या मागे लावणार नाही.
गेल्या तीन दशकांमध्ये अमेरिकेनं मध्य आशियाच्या विविध देशांमध्ये आपले लष्करी तळ उभारले. दोन हजार पंचवीसचे सहा महिने झालेले असताना अमेरिकेचे जवळपास चाळीस ते पन्नास हजार सैनिक मध्य आशियातील विविध देशांमध्ये तैनात आहेत. मध्य आशियात एकोणीस ठिकाणी अमेरिकन लष्करी तळ आहेत. त्यापैकी अकरा तात्पुरते तर आठ कायमस्वरूपी आहेत. हे आठ कायमस्वरूपी तळ Bahrain, Egypt, Iraq, Jordan, Kuwait, Qatar आणि संयुक्त अरब अमिरातीमध्ये आहेत. विशेष म्हणजे अमेरिकेचे तळ असलेली राष्ट्र इराणलाही शत्रू राष्ट्र मानतात.
ऑलरेडी एक प्रॉक्झी म्हणून इस्रायलचा वापर करून मागून सपोर्ट करतच असते, पण डायरेक्ट ब्लेम वॉर होण्याचा ते घेणार नाही. पण जर का अमेरिका आली इस्रायलच्या बाजूनी डायरेक्ट सपोर्ट देऊन,
त्यामुळे अमेरिकेनं ठरवलं तर ते सहज इराणवर हल्ला चढवू शकतात. जगात कुठेही युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे आणि अमेरिकेचा हस्तक्षेप झाला नाही असं आजवर तरी झालेलं नाही. विद्यमान अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी तर आपल्या निवडणुकीच्या आश्वासनातच सत्तेत आलो की रशिया युक्रेन आणि इस्रायल पॅलेस्टाईन ही दोन्ही युद्ध काही दिवसांच्या आत थांबवण्याचं आश्वासन दिलं होतं. ट्रम्प सत्तेत येऊन आता सात महिने होत आलेत. युद्ध थांबलेली नाहीतच, उलट दोन नव्या संघर्षांना तोंड फुटलंय. पण ट्रम्प स्वतःहून या संघर्षात पडतील अशी चिन्ह नाहीत. मात्र जर तसा निर्णय झालाच तर जगावरील आर्थिक अरिष्ट वाढण्याची शक्यता जास्त आहे.
तर आत्ता जर का तुम्ही बघितलं तर इस्रायलनी जेव्हा हल्ला केला, पहिला हल्ला तीन दिवसापूर्वी, तेव्हा जगातल्या सर्व super powers, economic powers, military powers, Saudi Arabia, Russia, China या सगळ्यांनी इस्रायलला सांगितलं, इव्हन इंडिया, की तुम्ही हा युनिलॅटरल अटॅक करू नका, तुम्ही डिस्कलेट करा, तुम्ही ॲग्रेसिव्ह भूमिका घेऊ नका. जर का अमेरिकेने डायरेक्ट सपोर्ट इस्रायलला दिला तर चायना आणि रशिया मागे पुढे बघणार नाहीत इराणला डायरेक्ट सपोर्ट द्यायला. आणि सौदी अरेबियाची भूमिका, इंडियाची भूमिका आपल्याला अजून माहिती नाही आहे, पण ते जर का असं झालं तर you are talking about a full blown war. तुम्ही कंप्लीट युद्धजन्य परिस्थिती नाही, युद्धच मध्य आशियामध्ये होणार आणि मग ते फार लवकर थांबणार नाही. याचे परिणाम आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या अतिशय निगेटिव्ह, अतिशय वाईट होणार आहेत सर्वच देशांवर.
एकविसाव्या शतकात प्रवेश केल्यावर गेल्या अडीच दशकात जगातील परिस्थिती मोठ्या प्रमाणात बदलली आहे. दोन हजार दहामध्ये अमेरिकेत शेल ऑइलचे साठे सापडले, त्यामुळे अमेरिकेचं परदेशी कच्च्या तेलावरचं अवलंबित्व कमी झालंय. त्यामुळे मध्य आशियातील त्यांचा आर्थिक रसही कमी झालाय. दुसरं महत्त्वाचं म्हणजे एखाद्या युद्धात स्वतःहून पडण्यासाठी आवश्यक आर्थिक बळ अमेरिकेकडे आहे का याविषयी प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे इस्रायल आणि इराण या दोघांच्या भांडणात अमेरिका थेट हस्तक्षेप करेल असं चित्र नाही. मात्र तसं झालं तर जगाला अत्यंत गंभीर परिणामांना सामोरं जावं लागणार आहे. Bureau report, N D T V Marathi.